पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. अशातच शहरालगत असणाऱ्या व्यास नारायण झोपडपट्टीतील तब्बल 35 कुटुंबांना स्थलांतरण करण्याच्या नोटीस तर काहींचे प्रत्यक्ष स्थलांतरण हे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. उजनी धरणातून 80,000 क्युसेकने विसर्ग येत आहे, तर वीर धरणातला विसर्ग हा मंदावला गेला. अशा परिस्थितीत सध्या पंढरपूरची भीमा नदी इशारा पातळीवरून वाहते आहे. आज दिवसभरात पंढरपूरच्या भीमा नदीत 1,20,000 क्युसेक इतके पाणी येऊ शकते असा प्रशासनाचा अंदाज आहे. तर आतापर्यंत तब्बल 1,40,000 क्युसेक पाणी साठा सध्या पात्रात आहे. नदीवरील जुन्या दगडी पुलासह 8 कोल्हापूर पद्धती बंधारे पाण्याखाली गेले आहेत. अशावेळी प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरला पूरस्थिती निर्माण झालेली असताना 1,20,000चा विसर्ग सध्या चंद्रभागेच्या पात्रात चालू असल्यामुळे माझ्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा अंबिकानगर झोपडपट्टी असेल, येथील 30 ते 35 कुटुंबांचं स्थलांतर आम्ही रायगड भवन येथे केलेलं आहे. प्रशासनाच्या जसजशा सूचना येतील तसतशी आम्ही लोकांचं स्थलांतर करण्याचं काम चालू आहे. या महिन्यामध्ये पूर यायची दुसरी वेळ घटना असून गेल्या वेळेस पण जे पूर बाधित लोक म्हणजे नागरिक झाले होते त्यांना प्रशासनाकडून, महसूल प्रशासनाकडून पंचनामे झाले नाही, त्यांना कोणती आर्थिक मदत जाहीर झाली नाही. त्याच पद्धतीने आता पण एक 15 ते 20 म्हणजे घरं पाण्याखाली आहेत आणि हे पाणी ओसरल्यानंतर महसूल प्रशासनाने गेल्या वेळची मदत असेल किंवा ह्या वेळेची मदत त्या नागरिकांना मिळवून द्यावी, अन्यथा आम्हाला महसूल प्रशासनाच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करावं लागेल.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।